नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य मंत्रिमंडळाची मोठी घोषणा, अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा व विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात भरीव वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या राज्य मंत्रिमंडळाची मोठी घोषणा कशा पद्धतीने या राज्य मंत्रिमंडळामध्ये घोषणा करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य मंत्रिमंडळाची मोठी घोषणा, अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा, विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात भरीव वाढ. बघा अपडेट काय सांगतोय. मुंबई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील वरिष्ठ सदस्य या बैठकीस उपस्थित होते. बघा, या मंत्रिमंडळ बैठकीत खालील प्रमुख निर्णय घेण्यात आले. पहिला आहे अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा. सामाजिक न्याय विभागाच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात आली असून आगामी विधिमंडळ अधिवेशनासाठी यासाठी विधेयक सादर केले जाणार आहे. हे झालं अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा. दुसरं आहे विद्यावेतनात वाढ. शासकीय भौतिकोपचार आणि व्यवसायोपचार पदवी अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांच्या या विद्यावेतनात 6,250 रुपये इतकी वाढ. पदव्युत्तर विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात 10,000 रुपयाची वाढ. BSc nursing विद्यार्थ्यांनाही 8,000 रुपयाचे विद्यावेतन मिळणार आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, हे झालं विद्यावेतनात वाढीच्या संदर्भात. त्यानंतर आहे राज्य उत्पादन शुल्कात सुधारणा. महसूल वाढीसाठी विविध दरांमध्ये सुधारणा करण्यात आली असून राज्य उत्पादन शुल्क विभागाने हे उपाययोजनांचे पाऊल उचलले आहे. या निर्णयामुळे प्रशासनिक सुधारणा व तसेच विद्यार्थी कल्याण आणि महसूल वाढ यांना नवा वेग मिळणार असल्याचे संकेत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्य उत्पादन शुल्कात सुधारणा, विद्यावेतनात वाढ आणि अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याच्यावरती प्रमुख निर्णय घेण्यात आलेला आहे. एकूणच राज्य मंत्रिमंडळाची ही मोठी घोषणा आहे. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.